हॅलो.
सर नमस्कार.
नमस्ते.
आपल्याकडे प्लॅन सर्व्हिसेस जर बघितली तर 14 दिवसाला तर अवेलेबल दिसते आपली ही सर्व्हिसेस पूर्ण.
हां.
पण आज मात्र थोड्या वेळ अगोदरच एक मेसेज आलेला होता, तुम्ही तुमच्या सर्व्हिसेसला चेंज करता आणि आपले डॉक्युमेंटसुद्धा एअरटेल सर्व्हिसेसला चेंज झालेलं दिसत आहे. कळू शकेल पोर्टचं कारण आपलं?
अहो, त्या अंबानीनं आई घाल्यानं आमचं माधुरी हत्ती घेऊन गेलाय नांदणीतनं, म्हणून का नाही त्याच्या आईला घोडा लावायला का नाही आम्ही जिओचं कार्ड बंद केलं. आम्हाला नको ना त्याचं, जिओच नको आहे हो. कोल्हापुरी भाषा म्हटले की लय वेगळे आणि विचित्र आहे. आमची डोकी फिरल्यात, त्यामुळे तुम्ही आम्हाला फोन पण करू नका. Hello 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 hello.
त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन येईल सर. होईल सर, येईल ते.
काय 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 मॅडम?
जे तुम्ही म्हणत आहे ना हत्तीचं, ते तुम्ही बोलत आहे नांदणी गावातनं जिथून बोलत आहे.
हॅलो. हां हां
सकाळपासून भरपूरसे कस्टमर तिथले पोर्ट करतात आहे सर, याच रिझनमुळे मला कळालं ते.
हां.
तर हे बघा सर, त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन होईलच.
नाही, झालं झालं तर आम्हाला आनंदच आहे.
लगेच तुम्ही पोर्ट नका करू सर.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे.
होईल सर.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे, कारण आमच्या घरातला एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक दुःखाचं संकट आलेलं आहे.
हो, मान्य आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळं आम्ही कार्ड आम्ही फोल्ड करताय. ते अंबानीपत्र मेसेज पाठवा अगर न पाठवा, आता तर आम्ही फोल्ड केलेलंच आहे.
हो, पण पोर्ट नका करू ना सर. मान्य आहे त्यांच्या, मान्य आहे की त्यांना खूप तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे सर, पण त्याच्यावर पण हा पॉलिटिकल इश्यू आहे सर, याच्यावर रेझोल्युशन होईल काही ना काही.
नाही नाही मॅडम, मॅडम. हां. नाही, पॉलिटिकलचा इश्यूचा काही नाही मॅडम. हे आमच्या कुटुंबातलं आम्ही लहानपणापासून सांभाळायला एक व्यक्ती आमच्या घरात नेल्यासारखं त्या अंबानीने घेऊन गेलेला आहे आणि कशाला त्याचा आम्हाला कार्ड पाहिजे? आमच्या पूर्ण भावनेशी पूर्ण अंबानी खेळलेला आहे.
त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन होईल सर.
त्याच्यामुळं आम्हाला ते कार्ड बंद करायचं, म्हणजे फोल्ड करायचं आहे. म्हणजे फोल्ड करून आपलं कार्ड जिओच बंद करायचं आहे आम्हाला.
मान्य आहे, मी समजू शकते.
तुम्ही जर आमचा मेसेज तिथं पत्र पोहोचवत असाल तर मग येणाऱ्या काळात आम्ही विचार करू. ओके मॅडम.
बघा सर, होत असेल तर कंटिन्यू करा प्लीज सर.
हो. नाही, कंटिन्यू नाही मॅडम, जे आहे ना तेच आहे. किमान आज 2-4 दिवसामध्ये मॅडम 30 ते 40 हजार फोल्ड कार्ड होतील.
हो, भरपूर कार्ड पोर्ट तिकडल्या एरियातले होतात आहे सर, पण त्याचं काहीतरी रेझोल्युशन होईल सर.
मी मॅडम 728 गावाचं हे आहे, जवळ 30,000 30 पण जाईल आणि लाखाच्या पुढं पण जातील फोल्ड कार्ड जिओचे. एका गावातून म्हणतोय फक्त 30 आणि बाकी 700 गावातून म्हणायला गेलं तर ते लय लांब गाणं जाणार आहे.
प्लीज सर, कंटिन्यू करा.
ओके. नाही मॅडम, आमचं आता मी हेच करतोय. मी आमचं मग हाती आणून द्या, आम्ही चालू करतो कार्ड आमचं जिओ.
होईल होईल, ते पण सोल्युशन होईल सर.
होईल, जेव्हा होईल तेव्हा आम्ही जिओ चालू करतो मॅडम.
आता तुम्ही लोकांनी एवढं हे झालं तर त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन आणि होईल, ते परत येईल सर. तुम्ही निश्चिंत राहा सर.
हां, ठीक आहे मॅडम, जेव्हा येईल तेव्हा जिओ चालू करू आपण.